शुभ सकाळ आणि जय गजानन. आता सकाळचे सात वाजले आहेत आणि मी फ्रेश होऊन बाहेर गॅलरीत गेले. मला जे कालचे कपडे होते माझे ते थोडे ओल ओलसर होते म्हणून ते मला बाहेर टाकायचे होते. ते बाहेर टाकून घेतले आणि थेट किचनमध्ये आले. आता किचनमध्ये आल्यानंतर आपण सकाळची कामं कितीही म्हटलं लवकर करते तरी मला तोच टाईम लागतो किचन आवरायला. किचनमधले कामं जी असतात ती मी एवढ्या पटापट आवरते तरी माझ्याच्याने वेळ होतोच मला. असो, की डीमार्टमधनं मी का काही किराणा आणलेला होता, त्यातील थोडं सामान बाकी होतं लावायचं माझं. दोन दिवस झाले मला ते सामान लावायचं होतं पण माझ्याच्याने ते होत नाही आहे, तर ते तसंच ठेवून दिलं मी आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. आणि माझं आणखी एक चॅनल आहे एमी रेसिपीज म्हणून, जे मी या चॅनलच्या आधी सुरू केलेलं आहे. तुम्हाला त्या त्या चॅनलवरती मी रेसिपीज टाकलेल्या आहेत. त्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि आवडल्यास सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतर मी हे व्लॉगिंगचं चॅनल सुरू केलं, कारण की घरात जो दुपारचा वेळ राहतो माझ्याकडे तो खालीच असते मी, म्हणून काय बसून बोर पण होतं, त्याच्यामुळे हे व्लॉगिंगचं चॅनल मी सुरू केलेलं आहे. तुम्हाला जर हे माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी चहा बनवून घेतला आहे. मी मा इथे माझ्यासाठी चहा बनवून घेतला आहे. माझे मिस्टर उठायचे होते, त्या एकटीसाठी चहा बनवून घेतला मी आणि पुढच्या तयारीचा पुढच्या तयारीला लागले. म्हणजे पुढची तयारी म्हणजे काय असतं आपलं की किचनमधले कामं. किचनमधले कामं म्हणजे मिस्टरांचा टिफिन बनवून देणं, नंतर भांडी घासणं, अशी काही कामं राहतात ती जी की ही रोज लागलेलीच राहतात आपल्याला. आणि मी आधी झाडू चहा घेतल्यानंतर मी लगेच झाडू पोछा करते, कारण झाडू पोछा लावल्याशिवाय मी पुढची कुठलीच कामं करत नाही. ही मला रोजची सवय आहे. तर झाडू पोछा करून घेतला, चहा घेतला आणि मला आज बनवायची होती शेवग्याची भाजी. तर त्यासाठी शेवगा मी अंघोळीला जायच्या आधी शेवगा मी सोलून घेतला आणि उकळायला ठेवला. अंघोळीवरून येईपर्यंत मी म्हणतो शेवगा उकडून होईल आणि नंतर मग मला त्याची रेसिपी पण शूट करायची होती. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझं एमी रेसिपी म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावरती मी डिटेलमध्ये रेसिपीज टाक टाकत असते. तुम्हाला जर शेवग्याच्या भाजीची रेसिपी हवी असेल तर मी त्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते सुद्धा जाऊन बघा. आणि मला त्याच्या त्यावरती माझे एकशे दोन सबस्क्रायबर आत्तापर्यंत झालेले आहेत. आणि आणि एकशे दोन सबस्क्रायबर हे जे आहेत, मला हे सबस्क्रायबर म्हणजे यूट्यूब फॅमिली तेवढी एक एकशे दोनची यूट्यूब फॅमिली तयार करायला मला खूप मेहनत लागलेली आहे. तर तुम्ही नक्की ती चॅनलला व्हिजिट करा आणि खरंच आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि मी माझा फेस सध्या रिव्हील करत नाही आहे, कारण की मी सध्या तेवढी कम्फर्टेबल नाही आहे. तुम्हाला जेव्हा माझे मिलियन्समध्ये सबस्क्रायबर होतील किंवा लॅक्समध्ये सबस्क्रायबर होतील तेव्हा मी माझा फेस रिव्हील करेल. तर इथे मी शेवगा जो आहे तो सोलून घेतला आणि पुढची तयारी म्हणजे मला डाळिंब सोलायचं होतं नाश्त्यासाठी. तर दिवसा म्हणजे आम माझं कसं राहतं की एक एक हफ्त्यामध्ये एकतरी फळ म्हणजे आपण खाऊन घेतलं खायला पाहिजे. कारण की आपण जे आहे नेहमीच्या कामामध्ये, रोजच्या कामामध्ये आपल्या आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर मी बाकीच्या गोष्टी तर माझ्याकडं माझ्याकडून होत नाही, पण फळं तरी मी हफ्त्यातून फळं तरी मी रोज वेगवेगळी फळं खात असते. तर तेवढं तरी आपल्याला प्रोटीन मिळतं असं माझं म्हणणं राहते. त्यानंतर बेड वगैरे आवरून घेतला आणि इथे डाळिंब सोलायला घेतलं. डाळिंब सोलून घेतलं आणि नंतर माझ्या मिस्टरांचा टिफिन पॅक करून दिला आणि आणि झालं असं की ते टिफिन घरीच विसरले. संध्याकाळी चहा घेतला आणि खाली भाजी आणायसाठी गेले होते. संध्याकाळी भूक नव्हती म्हणून मटकीची उसळच बनवली आणि असा होता माझा आजचा दिवस.